नमस्कार मी पंजाब डक आज आहे दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आयलेत विठ उत्पादकांचे फोन येले पाऊस येणार आहे का द्राक्ष बागायतदाराचे फोन येणार आहेत पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये एक वयमध्ये लेवणच ठेवायचं दोन डिसेंबर ते सात डिसेंबर महाराष्ट्रात एका भागामध्ये अवकाळी पाऊस दरवर्षी येणार हे वयमध्ये लेवून ठेवायचं आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज आहे दोन डिसेंबर आज दोन डिसेंबरला चांगलं ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यभर काही पाऊस पडणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही सहा तारखेपासून परत राज्या राज्यात थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात मात्र तीन आणि चार पाच डिसेंबरच्या दरम्यान काय होणार आहे की आंध्र प्रदेश तामिळनाडू केरळ कर्नाटक त्या राज्यामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे आपल्या जे सीमालगतचे जिल्हे येतं त्याच्यामध्ये जिल्ह्यामधले काही गावामध्ये काय होणार आहे मग अक्कोलकोट झालं जत झालं त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा झालं सांगली जिल्हा झालं कोल्हापूर शिरोळ तालुका त्याच्यानंतर सातारा जिल्हा सातारा जिल्हा त्याच्यानंतर दोन पुणे इकडं कडा अष्टी बीड म्हणजे पश्चिम महाराष्ट्राकडं म्हणजे चार तीन डिसेंबर चार डिसेंबर आणि पाच डिसेंबरच्या दरम्यान ढगाळ वातावरणासहित तुरळक ठिकाणी थेंब पाडणार आहेत म्हणून हा अंदाज सर्व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश सगळीकडे काही पाऊस पडणार नाही त्याच्यामुळं काही चिंता करायची गरज नाही पण हे आभाळ असल्यामुळे राज्यामध्ये दिवसादेखील धुई असणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये त्याच्यानंतर सगळीकडे म्हणजे जितके विभाग आहेत पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडेच काय होणार आहे सहा तारखेपासून परत थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर वातावरण एकदम क्लिअर होऊन जाईल म्हणून हे देखील लक्षात यायचं पण ह्या तीन दिवस मध्ये तीन डिसेंबर चार डिसेंबर आणि पाच डिसेंबरच्या दरम्यान फक्त पश्चिम महाराष्ट्राकडंच तुरळक ठिकाणी काही गावामध्ये तुरळक गावामध्ये बोटा आहे गावामध्ये पाऊस पडणार आहे सगळीकडे काही पडणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हरभरा उत्पादक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमचा हरभरा असल तर तुम्ही पाणी सुरू करा गहू पेरू शका आणखीन दहा डिसेंबर पर्यंत कापूस उपटून गहू पेरायला जमतो म्हणून पण त्याला थोडं पाणी लागतं म्हणून हे लक्षात यायचं आणि त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की हे मध्ये आता परत एकदा चांगली थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हे लक्षात येतं म्हणजे सांगायचं झालं सा तर राज्यामध्ये जवळपास दहा जानेवारीपर्यंत चांगली तीव्र थंडी राहणार आहे म्हणून हांदा सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा तसेच जे डाळिंब उत्पाद डाळिंब डाळिंबाचे शेतकरी द्राक्षाचे शेतकरी आणि वेलवर्गीयवाले शेतकरी म्हणजे सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर आणि नाशिक जिल्ह्यातल्या ते शेतकऱ्याला सांगू इच्छितो की धुईमुळे जर तुमचं नुकसान होत असेल तर राज्यात जवळपास आणखी नंबर जवळपास पाच तारखेपर्यंत दिवसादेखील धुई राहणार आहे दिवसा जमिनीवर धुई उतारणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष घ्यायचा आणि तुम्ही तुमच्या फवारण्याच्या कसं निवेदन लावायचं तसं करायचं फक्त राज्यात मात्र सोलापूर जिल्ह्यामध्ये जर ज जर अक्कलकोट त्याच्यानंतर मंगसुरी म्हणजे कर्नाटकमध्ये कुलबुर्गी त्या तसं तिकडं शिरोळ शिरोळ राधानगरी कोल्हापूर ह्या पट्ट्यामध्ये थोडं तुरळक पावसाचं वातावरण आहे म्हणजे सांगली जिल्ह्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये पुण्याचा काही भाग इकडं बीड जिल्ह्याचा कडा तिकडला काही भागामध्ये आहे म्हणजे तुरळक तुरळक ठिकाणी खेंबदान होतील म्हणजे तीन चार पाच या तीन दिवसामध्ये खूप काय मोठा पाऊस पडणार नाही त्याच्यामुळं काही घाबरून जायचं गरज नाही पण राज्यात मात्र हे या चार राज्या चार राज्यात आंध्र प्रदेश तामिळनाडू केरळ कर्नाटक ह्या चार राज्यामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामुळं काय होणार आहे त्याच्या बाजूला पण महाराष्ट्र आहे म्हणून त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहणार रह आहे ढगाळ वातावरण राहिलं तर तुरीला फुलं चांगले निघतात म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं ढगाळ वातावरण असल्यामुळे आणखी एक तुम्हाला सांगू इच्छितो सरासरी परिस्थिती असते अशी असते जर ढगाळ वातावरण असलं तर रात्री देखील गर्मी जाणवती पण हे उलट आहे हे ढगाळ वातावरण जरी असलं ना रात्री मात्र अकरा बारा शे अंश सेल्सिअस पारा थंडीचा राहणार आहे म्हणून हे अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात येतात आणखीन दोन दिवसांना परत एक अंदाज दिला जाईल म्हणून हे लक्षात येतं अचानक वातावरणात बदल झाला लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद